Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
संपूर्ण नाशिक शहरात तसंच नाशिक रोड भागात ठिकठिकाणी रस्त्याला पडली भोकं, नाव ठेवत आहेत लोक, अशी म्हणण्याची वेळ नागरिकांवर आली. नाशिक रोड शहरातील स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल, दत्त मंदिर रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बिटको चौक, doctor Babasaheb Ambedkar road, railway station, bus stop परिसर, सिन्नर फाटा, एकलहरा रोड, जेल रोड, सायलानी बाबा चौक, उपनगर नाका, दसक पंचक, कॅनल रोड, जय भवानी रोड, मालधक्का रोड, देवळाली गाव, सुभाष रोड, वेदगाव आदी भागात वाहतुकीसाठी चालणाऱ्या मुख्य रस्त्यांवरच खड्ड्यांचं मोठ्या प्रमाणात साम्राज्य झालंय. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते असं म्हणण्याची वेळ वारंवार नागरिकांवर येत आहे. खड्ड्यांमुळे मोटरसायकल स्वारांचे छोटे मोठे जीवघेणे अपघातही मोठ्या प्रमाणात होत आहेत. या संदर्भात अनेक राजकीय पक्षांनी आंदोलनं तसंच निवेदनं देऊनही त्याचा फारसा परिणाम मनपा प्रशासनावर झालेला दिसत नाही. याला सर्वस्वी जबाबदार नाशिक महानगरपालिकेतील शहर अभियंता संजय अग्रवाल हेच आहेत. त्यांच्याकडून नियमितपणे उडवाउडवीची उत्तरं दिली जात असल्याची भावना निवेदन दिलेल्या राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. त्याचबरोबर नाशिक रोड विभागातील मनपा अधिकारी, बांधकाम उपअभियंता हे खड्ड्यांना फारसं महत्त्व देत नसून खड्डे आम्ही नाही तर गॅस पाईपलाईन, जलवाहिनी टाकण्यासाठी खणले असल्याचं सांगत आहे. परंतु रस्ता कोणीही खोदलेला असो, त्याला सर्वस्वी जबाबदार ठेकेदार आणि मनपा प्रशासन असून संबंधित अधिकाऱ्यांनी येणाऱ्या 8 दिवसात रस्ते दुरुस्त न केल्यास त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, अन्यथा जनहित याचिका न्यायालयात दाखल करू, असा इशारा नागरिकांच्या वतीनं देण्यात आला आहे.